नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे विनायक स्पाइन हॉस्पिटल या ठिकाणी. विनायक स्पाइन हॉस्पिटल हे फक्त आणि फक्त मणक्याचे हॉस्पिटल आहे, जेथे ॲडमिट होणारे, उपचार घेणारे आणि शस्त्रक्रिया करणारे हे सर्वच पेशंट फक्त आणि फक्त मणक्याचे असतात. आणि आपल्याकडे ऑपरेशन आणि विना ऑपरेशन दोन्ही उपचार पद्धती उपलब्ध आहेत. त्याद्वारे पेशंटला आपण शंभर टक्के बरे करतो. तर आज आपण लोकांना शिकवण्याकरिता, त्यांच्या मनातील भीती काढण्याकरिता एक शैक्षणिक व्हिडिओ पुन्हा एकदा बनवत आहोत. आपल्यासोबत पेशंट आहे Chetan Gawade, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार वाघोली या ठिकाणावरून. तर आता आपण त्यांनाच विचारूया की मणक्याचा त्यांना अगोदर काय त्रास होता आणि आता ऑपरेशन करून त्यांना कसं वाटत आहे. तर नमस्कार.
नमस्कार, माझं नाव Chetan Gawade. अ, मला हा त्रास दोन वर्षापासून होत होता आणि माझी कंबर खूप दुखायची आणि आपण एका जागेवरती बसलो तर उठताना मला स्ट्रेट उभं उभं राहता येत नव्हतं. सरळ होताना थोडा वेळ तसंच वाकून उभं राहायचो आणि नंतर सरळ व्हायचो. नंतर एक माझा डावा पाय खूप दुखायचा. अ, त्याला म्हणजे सरळ ठेवला तरच तो पेन नव्हता करत. मला मांडी घालता येत नव्हती. मग दोन वर्ष मी ट्रीटमेंट घेतली. अ, वेगवेगळे फिजि फिजिओथेरपिस्टकडे ट्रीटमेंट घेतली, पण त्याचा काही यूज झाला नाही. नंतर मग आम्हाला कळालं की पुण्यातील विनायक हॉस्पिटल हे अ, मणक्याच्या ऑपरेशनसाठी, ट्रीटमेंटसाठी बे बेटर आहे. मग आम्ही इथे ऑपरेशनचा निर्णय घेतला.
आता हल्लीच चेतन तुझं ऑपरेशन आपल्या विनायक हॉस्पिटल या ठिकाणी झालेलं आहे.
हो, हो.
Dr.Avneesh Gupte सरांनी ऑपरेशन केलेलं आहे.
येस.
ऑपरेशनाच्या अगोदर जो त्रास होता तो आता पूर्णपणे गेला.
हो, पूर्णपणे गेलेला आहे.
मणक्याचं ऑपरेशन करून तो किती वेळामध्ये चालला?
अ, एक तासामध्ये.
एक तासामध्ये.
हो, भूल उतरल्यानंतर लगेच चालायला लागलं.
ज्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही एका तासात लगेच चालायला लागले त्यावेळेस तुम्ही पाहिलंय तुमचा जो अगोदरचा त्रास होता तो पूर्णपणे गेलेला आहे?
हो, पाहिलं ना.
एकंदरीत तुम्ही आतापर्यंत किती किलोमीटर चालले असाल?
म्हणजे ऑ ऑपरेशन नंतर का?
हो,
अ, कमीत कमी पाच किलोमीटर.
म्हणजे पहिले ऑपरेशनाच्या अगोदर थोडंसुद्धा व्यवस्थित चालता येत नव्हतं.
चालता येत नव्हतं.
अक्षरशः एक बाजूला तुम्ही झुकले होते, डावा पाय पूर्णपणे दुखत होता, ठणकत होता.
हो, हो. बरोबर.
आत्ता तुम्ही पाच सहा किलोमीटर चालले, पण थोड्यासुद्धाही वेदना झाल्या नाही आणि तुम्ही सरळ पण झाला आहात, जसं की आपण बघतोय आता चालायलाही कसला त्रास नाही आहे.
नाही, वेदना नाही होत. हो, हो. बरोबर.
तुम्हाला Dr.Avneesh Gupte सरांनी ऑपरेशनाची गॅरंटी दिली होती,
हो, दिली होती. शंभर टक्के गॅरंटी दिली होती.
त्याप्रमाणे तुम्हाला रिझल्ट आले, तुम्ही खुश आहात?
आलेला आहे. हो, एकदम खुश आहे आणि माझ्या पहिल्या ज्या वेदना होत्या त्या सगळ्या गेलेल्या आहेत. आता फक्त ज्या थोड्या आहेत त्या ऑपरेशनच्या वेदना आहेत, त्या पण कव्हर होऊन जातील.
जसं की आपल्या डॉक्टरांनी पहिलेसुद्धा पहिल्या व्हिडिओमध्ये भरपूर वेळा सांगितलेलं आहे की जर मणक्या मणक्याचा त्रास तुमचा वाढलेला असेल, एम आर आयमध्ये जर तुमची शीर प्रचंड दबलेली असेल तर तुम्ही कोणत्याही गोळ्या औषधांनी, फिजिओथेरपीने तुम्हाला हा फरक पडत नाही. तुमच्या वेदना ज्या आहेत त्या कंटिन्यू सुरू असतात.
हो, हो.
तुम्हाला ऑपरेशन हाच एक निर्णय आहे की ऑप्शन आहे आणि त्या त्याच मार्गाने तुम्ही पूर्णपणे बरे होऊ शकता.
ऑप्शन आहे. हो. हो, हो.
तर आज तुम्ही देखील आपल्या ऑपरेशनाच्या अगोदर भरपूर ठिकाणी उपचार पद्धती घेतल्या होत्या,
हो, हो. घेतले, भरपूर ठिकाणी घेतले. दोन वर्ष घेतले.
त्यावेळेस तुम्हाला काही फरक पडला होता?
तात्पुरता पडायचा फक्त.
परत जशा तशा वेदना सुरू व्हायच्या.
हो.
म्हणजे हा सल्ला सर्वच लोकांना मी देऊ इच्छितो की जर तुमच्या एम आर आयमध्ये जर शीर तुमची प्रचंड दबलेली असेल तर कृपा करून इतर ठिकाणी उपचार घेण्यापेक्षा योग्य त्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवा. जसे की तज्ज्ञ डॉक्टर आपले आहेत Dr.Avneesh Gupte सर, त्यांची degree M B B S, M S C, M C H, M C S ही जगातील टॉपमोस्ट डिग्री आहे मणक्यामधली, जेणेकरून तुम्हाला उपचार पद्धती चांगलीच भेटणार.
हो, हो.
प्लस डॉक्टरांचा जो एक्सपिरियन्स आहे तो देखील ह्या हे ट्रीटमेंटमध्ये खूप ग्राह्य धरला जातो, जेणेकरून योग्य निदान झालं तर योग्य तरी रीतीने तुम्ही पूर्णपणे बरे होऊ शकता.
बरोबर.
तसेच अशा प्रकारचे हजारो व्हिडिओ आपले यूट्यूबवरती आहेत, जे आपण लोकांना शिकवण्याकरिता, लोकांची भीती कमी करण्याकरिता यूट्यूबवरती आपण ह्या अगोदरही भरपूर टाकलेले आहेत.
हो.
बरोबर. तुमच्यासारख्याच त्रासाने त्रस्त असलेल्या पेशंटला तुम्ही काय सल्ला द्याल?
मी हाच सल्ला देईल की अ, जास्त म्हणजे हे अ, जे त्रास आहे खूप जास्त वाढण्यापेक्षा तुम्ही डॉक्टरांना भेटा आणि काय जर डॉक्टर सांगतील निर्णय तो निर्णय घेतला पाहिजे.
बरेच लोकांना असा पण गैरसमज असतो, माझं वय कमी आहे, मी ऑपरेशन करू का, किंवा माझं वय जास्त आहे तर ह्या वयात ऑपरेशन केलं पाहिजे का?
हां, हां. हो, नाही तसं काही नाही आहे. केलं पाहिजे. वय वयाचं काही नाही आहे. कारण जर आपण हा निर्णय नाही घेतला तर आपल्याला कोणत्यातरी मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल.
तुम्ही खुश आहात?
हो, एकदम खुश.
आता तुम्ही पायऱ्यावर खाली करणारे, गाडी चालवून बघणारे, जेणेकरून तुम्ही हे ते करू शकता तर घरी जाऊन नक्कीच करू शकता.
शंभर टक्के.
आता जरा तुम्ही मला फक्त चालवून दाखवा.
चालेल.
हां, अरे वा वा, तुम्ही तर आता एकदम फौजीसारखं चालताय.
हो.
तुम्हाला कोणी बघून म्हणेल का तुम्ही पेशंट आहात? मस्त, अगदी छान. आता तर तुम्हाला चालताना बघून कोणी म्हणणारही नाही की तुम्ही पेशंट आहात.
हो. <chuckles>
हाच जर बेल्ट तुमच्या कपड्याच्या आतमध्ये जर असला आणि तुम्ही जर बाहेर गेले,
तर समजणार समजणारही नाही.
तर तुमच्या भावी आयुष्याला मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आपण आता गाडी चालवून आणि पायऱ्यावर खाली करून सुद्धा बघूया. आणि धन्यवाद.
Thank you.